नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे आपल्या सर्वांसाठी या मंचगावरील जे सर्व नामवंत कलाकार यांच्या उपस्थितीमध्ये एक अप्रतिम मेजवानी या ठिकाणी उपलब्ध करून दिली आणि या प्रसंगी जे कलाकार जे सर्व अभिनेते या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचे देखील मी आभार मानतो या नगर शहरामध्ये केळगाव परिसरामध्ये आई वडिलांच्या आशीर्वादीने सरेसऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मित्र परिवाराच्या सहकार्याने एक सामाजिक विकास काम करत असताना जी घरच्यांची थाप पाठीवर पाहिजे होती ती वेळोवेळी आपण सर्वांनी देत आलात त्या माध्यमातून जे जेवढं जेवढं काम मागच्या काळामध्ये सामाजिक जीवनामध्ये करतात ते आपल्या सर्वांसमोर आहेच हे करत असताना मला कायम उभारी राहायची की आपण दिलेलं प्रेम आणि तोच त्याचबरोबर आपला सर्वांचा माझ्यावर असलेला विश्वास यामुळे हे सर्व शक्य झालं तसं इथून पाठामध्ये दे देखील माझ्यावरती प्रेम आपण केलं आपले सर्वांचे म्हणजे आज तसं बोलायला खूप आहे एक मन सांगत की सर्वांमध्ये जाऊन बोलावं पण मी आज आपल्या सर्वांसमोर व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून उपलब्ध आहे आपले सर्वांशी संपर्क साधतोय फक्त मला एवढंच सांगायचं आजच्या निमित्ताने जसं इथे पाठीमागे देखील प्रेम आपण सर्वांनी माझ्यावरती केलं तेच प्रेम तोच विश्वास आपल्याला सर्वांना मला या उच्च करून घेऊन आलेलं आहे एवढंच एवढच मी आजच्या निमित्ताने सांगतो की हेच प्रेम कायम ठेवावं आणि आजच्या या निमित्तानं केडगाव पंचकृषी मधील नगर शहरामध्ये जे काही सर्व उपस्थित सर्व नागरिक की अनेक अनेक उपक्रम आपण करतो अनेक कार्यक्रम करत असतो फक्त एक महत्वाचं असतं की आयुष्यामध्ये मला जगत असताना काम व्या व्याप्ती संघर्ष त्यामधून देखील एक काहीतरी छोटासा कप्पा आपण काढून आपल्या जीवनामध्ये एक आनंद आनंद क्षण आपण सर्वांना घेता यावं एक तान तणाव जग जीवन जगता यावं म्हणून आजच्या निमित्ताने हा सर्व कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्याचं काम या युवा मंच माध्यमातून सर्वांनी केलं त्याबद्दल मी त्यांचे पूर्ण आभार मानतो आणि जरी आम्ही प्रत्यक्ष नसलो तरी केडगाव हे माझ्या मनामध्ये नगर शहर हे माझ्या मनामध्ये इथून पाठीमागे देखील काय म्हणतं इथून पाठी पुढे देखील काय राहणार आहे एवढंच आजच्या निवित तरी सांगतो आणि आपल्या सर्वांना रामभाय शुभेच्छा रामभाय नमस्कार प्रतिनिधी निलेश आगरकर नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला ला सबस्क्राईब करा